मिरजेत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्यदिन पदयात्रा संपन्न राष्ट्रध्वज हा भगवाच असला पाहिजे विनायक माईनकर यांची मागणी आज भारत देशाचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिनानिमित्त भारत देशाचा राष्ट्रध्वज हा भगवा असला पाहिजे या मागणीसाठी मिर्जी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तसेच हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीनं हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढण्यात आली छत्रपती शिवाजी महाराज पुतळ शिवतीर्थ ते दत्त मंदिर वीर सावरकर पुतळ या मार्गावर भगवा ध्वज घेऊन ही पदयात्रा संपन्न झाली या पदयात्रे शेकडोंच्या संख्येनं हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते सामील झाले होते शिवस्मृती गीते तसेच घोषणा देऊन भारतमातेच्या प्रतिमा हातात घेऊन तरुण सामील झाले होते भारताला खऱ्या स्वातंत्र्य मिळालेलं नसून भारताचा राष्ट्रध्वज हा भगवा असायला हवा ही मागणी सातत्यानं असल्याने ही पदयात्रा काढण्यात आल्याची माहिती विनायक माईनकर यांनी दिली आहे आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आज आपण या स्वातंत्र्य दिनाला हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन, दिन पदयात्रा या नावाखाली आपण आपल्या देशाचा राष्ट्रध्वज भगवाच असला पाहिजे परमपवित्र भगवा ध्वज या हिंदुस्थानचा राष्ट्रध्वज असला पाहिजे यासाठी आपण ही हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढली होती या पदयात्रेमध्ये सर्व धारकरी बंधू सहभागी झाले होते आणि सर्व राष्ट्रप्रेमींनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हे असं आहे की कि लाल किल्ल्यावर भगवा फडकावा आणि हिंदुस्थानवर भगवा फडकला पाहिजे या विचारानं प्रेरित होऊन आपण आपल्या देशाचा राष्ट्रध्वजच भगवा असला पाहिजे या मागणीसाठी आपण दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढत असतो आणि इथून पण ही पदयात्रा आपली अव्यातपणे चालूच राहणार आहे